आलेल्या सर्व Marathi मंडळांनी भोजनाचा आस्वाद घ्यायचा आहे.
रामकृष्ण हरी. आज वसंत पंचमी निमित्त ओमकार धर्मरक्षक ग्रुप यांच्यातर्फे विठ्ठल आणि रुक्मिणीचं लग्न लावण्यात आलेलं आहे. ही परंपरा शेकडो वर्षापासून चालत आलेली आहे. पंढरपुरामध्ये आज बसंत पंचमी निमित्त पांडुरंगाचं आणि रुक्मिणीचं लग्न लावलं जातं. लहान बालकांना पद्मिनी, रुक्मिणी आणि विठ्ठलाचं प्रतिरूप बनवलं जातं व त्यांचं लग्न लावून ग्राम प्रदक्षिणा केली जाते आणि पांडुरंगाचंच लग्न लावल्यासारखं ते सोहळा असतो. आमचा यावर्षी गणपती उत्सवामध्ये आम्ही विठ्ठल रुक्मिणीचा देखावा सादर केला होता. त्या विठ्ठल रुक्मिणीचंही लग्न लावावं अशी पांडुरंगाचीच इच्छा होती. काल खास पंढरपूरवरून एक व्यक्ती इथे आला आणि त्यांनी आम्हाला सांगितलं की उद्या तुमच्याकडे काय कार्यक्रम आहे. आम्हाला याची काहीच कल्पना नव्हती, पण पांडुरंगाचाच निरोप समजावा आणि आम्ही काल रात्रीतून ही सगळी तयारी केली व आज इथे विठ्ठल आणि रुक्मिणीचा विवाह सोहळा पार पडला. या विवाह सोहळ्यामध्ये आम्ही सकाळी सकाळी सगळ्या गावामधले आमच्या मंडळाच्या घरी जाऊन आमंत्रण दिले. सगळ्यांना सांगितले की आज आपल्याला विवाह रुक्मिणी आणि विठ्ठलाचा विवाह लावायचा आहे. त्यानंतर आम्ही वैदिक पद्धतीने विठ्ठल आणि रुक्मिणी यांचा विवाह साजरा केला आणि नंतर ग्राम प्रदक्षिणा करून या ठिकाणी मंगलाष्टक पूर्ण केले व मंगलाष्टक झाल्यानंतर सगळ्यांसाठी भोजनाची व्यवस्था केलेली आहे. वाचनालयामध्ये सर्वांनी भोजनाचा लाभ घ्यावा. धन्यवाद.